Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण अशा प्रकारे वांग्याची भरीत करणार आहोत. अशा प्रकारे जळगावची वांगी आहेत, हिरवी वांगी, त्याचा आज आपण भरीत करणार आहोत. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम भरीत दिसतंय, अगदी मस्त टेस्टीचं. तर अशी वांगी असतात ती हिरवी वांगी, ही अशी बघून घ्यायची, अगदी हलकी फुलकी आणि अशी मस्त चमकणारी. त्याचा देठही हिरवागार पाहिजे, म्हणजे ती ताजी वांगी असतात. आणि हलकं फुलकं वांग बघूनच घ्यायचं, तरच आपलं भरीत चांगलं रसरशीत मस्त मऊ लुसलुशीत होतं. आणि कांद्याची पात सुद्धा घेतलेली आहे मी, स्वच्छ करून घेतलेली आहे. तर आपण कांद्याची पात घालून करणार आहोत भरीत आज. तर मी अशी वांगी मी छान धुवून पुसून घेतलेले आहे. आता आपण तेल लावून घेऊया वांग्यांना सर्व बाजूंनी. असं तेल लावून घेतलं की त्याचं साल आपण गरम केलं की अलगद निघतं, त्यामुळे वरतून तेल लावायचं. चला तर आता आपण गरम करायला ठेवूया गॅसवर. तुम्ही बघू शकता जाळी ठेवलेली आहे मी, त्याच्यावर आपण अशी वांगी फिरवत फिरवत सर्व बाजूंनी एकसारखी भाजून घ्यायची आहेत. तर अशी आपण छान भाजून घेऊया वांगे. छान बघा तुम्ही आता कशी भाजलेली आहेत. मी अशी छान सर्व बाजूंनी भाजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी आता आपण ठेचा तयार करूया. मी हिरव्या मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला जाडसरच ठेचा तयार करायचा आहे पल्स मोडवर फिरून. तर आपण ठेचा तयार करूया. तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा संगीता किचन वाइब्सला. आता बघा आम्ही कशी वांगी भाजून घेतलेली आहे आहेत. आता झाली आपली वांगी भाजून, तर आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. आता ही वांगी गार झाल्यावर मग आपण त्याचं साल काढून घेऊया. अशा प्रकारे काटेरी चमचा वापरायचा, म्हणजे साल असं मस्त व वरच्यावर अलगद निघतं तेल लावल्यामुळे. बघू शकता तुम्ही कसं सरसरीत मस्त निघते साल पटापट. असं करून घेऊया आपण दोन्ही वांग्यांचं. आता हे देठ सुद्धा आपण का कट करून घ्यायचा आहे, काढून टाकायचा आहे आपण तो देठही. आता ही वांगी आपण छान मॅश करून घेऊया मॅशरनी अशा प्रकारे. आता फोडणी तयार करूया. कढईमध्ये तेल घातलेले आहे, त्यात आपण शेंगदाणे छान आपण खरपूस तळून घेऊया. त्याच्यामध्ये क्रंची करूया, म्हणजे भरीत खाताना दाताखाली शेंगदाणे आले की मस्त ते छान लागतात.
काढून घेऊया आता. आता फोडणी करूया. जिरी मोहरी मस्त छान फुलली की त्यामध्ये आपण कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या आणि तीन चार लसण लसूण ठेचून घातलेला आहे मी. आता हे सुद्धा छान परतून घेऊया आपण. आता हिंग घातलेला आहे मी त्यामध्ये. मस्त फोडणी. आता हळद घातलेली आहे मी. आता जो ठेचा आपण केला होता मिक्सरला तो सुद्धा घालूया. आता त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत छान परतून घेऊया लसूण आणि हिरवी मिरचीचा. मस्त सुगंध दरवळतोय घरात फोडणीचा. अप्रतिम होणार आहे आपलं भरीत आज. आता इथे धना पावडर घेतलेली आहे एक चमचा, ती सुद्धा घालूया आणि छान परतून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपली फोडणी तयार आहे. अशा प्रकारे तुम्हाला कच्चे कांदा वगैरे टाकून सुद्धा, कच्चं तेल घालून सुद्धा, मसाला घालून तसं पण भरीत होतं, ते पण अप्रतिम लागतं. मी अशा प्रकारे करून दाखवते. ते जांभळ्या ह्याचं असतं वांग्यांचं, हे हिरव्या वांग्यांचं असंच छान लागतं. आता मी कोथिंबीर मीठ घातलेलं आहे, छान परतून घेऊया. कोथिंबीर पण फोडणीत थोडी घालायची म्हणजे छान त्याचा सुगंध मस्त येतो फोडणीत. आता मी ओवा घातलेला होता अर्धा चमचा. आता कांद्याची पात जी आपण घेतली होती ती छान धुवून चिरून ती एक वाटी घातलेली आहे. वांग्याच्या भरीतमध्ये कांद्याच्या पात अगदी मस्त लागते. वांग्यामध्ये अगदी कांद्याची पातची सांगड अगदी मस्त टेस्टी होतं. आता मी गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, तोही घालून छान परतूया. आता जे वांग आपण मॅश करून ठेवलं होतं ते सुद्धा घालूया आणि आता छान परतूया आपल्या मसाल्यांमध्ये मस्त. तुम्ही बघू शकता अप्रतिम अप्रतिम चवीचं मस्त भन्नाट. आता थोडं मीठ घालूया, मगाशी घातलं होतं आपण, आता थोडं. आता जे कांदे आपण शेंगदाणे तळून ठेवले होते ते घालूया. परत एकदा मिक्स करूया.
तुम्ही बघू शकता कसं मस्त आपलं झालेलं आहे भरीत, अगदी अप्रतिम चवीचं. अशा प्रकारे करायचं. आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा छान छान तुम्हाला आवडत असतील माझ्या रेसिपी तर. आता दोन मिनटं आपण झाकण ठेवूया आणि वाफ देऊन घेऊया. आता झाले दोन मिनटं, बघा आता कसं छान झालंय आपलं मऊ लुसलुशीत अगदी भरीत, बघू शकता तुम्ही मऊ. अशा प्रकारे भरीत केलं की मस्त लागतं ते, भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकतो आपण. कोथिंबीर घातलेली आहे. चुलीवरचं भाजलेलं भरीत सुद्धा अगदी अप्रतिम लागतं, पण हे आपण गॅसवर केलेलं आहे. अशा प्रकारे मी करून दाखवलेले आहे. तुम्हाला आवडलं का? Thank you.